पिढीचं आरक्षण आमच्या चोरांनी खाल्लं. म्हणून मनोज पाटील काय म्हणतात? घरदार लुटलं चोराने, घरदार लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, हैराण झालं आमचं जीन,
हैराण झालं आमचं जीवन, हैराण झालं आमचं जीवन,
हैराण झालं आमचं जीन.
हैराण झालं आमचं जीवन, हैराण झालं आमचं जीवन.
मनोज पाटील आमचा प्राण हो जी जी, मनोज
मनोज पाटील आमचा प्राण हो जी, मनोज पाटील आमचा प्राण हो जी, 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 जी.
धन्य धन्य जरांगे पाटील, धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. नाही फितूर नाही फितूर, शिंदे सरकार केलं गार,
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार.
वादळाचं नाव जरांगे पाटील जी, जी.
वादळाचं नाव जरांगे पाटील जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी, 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 जी.
मराठ्यांचा क्रांती सूर्य साहेब एक वीस रोजी मराठा युवा संघ युक्त खेडेकर मराठा समाजामध्ये क्रांती पेरली. मराठा समाजाच्या पोराच्या हातामध्ये दगड होती, मराठा समाजाच्या पोराच्या हातामध्ये पुस्तकं दिली, मन मेंदू मनगट मस्तक सशक्त केलं आणि सशक्त करण्याचं काम युगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. आणि ही लढाई येऊन पोहोचते मनोज पाटलापर्यंत. मनोज पाटलाचं म्हणणं काय? मराठ्यांचं चार पिढीचं आरक्षण आमच्या चोरांनी खाल्लं. म्हणून मनोज पाटील काय म्हणतात? घरदार लुटलं चोराने, घरदार लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, हैराण झालं आमचं जीन,
हैराण झालं आमचं जीवन, हैराण झालं आमचं जीवन,
हैराण झालं आमचं जीन.
हैराण झालं आमचं जीवन, हैराण झालं आमचं जीवन.
मनोज पाटील आमचा प्राण हो जी जी.
मनोज पाटील आमचा प्राण हो जी, मनोज पाटील आमचा प्राण हो जी, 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 जी.
धन्य धन्य जरांगे पाटील, धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. नाही फितूर नाही फितूर, शिंदे सरकार केलं गार.
शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार.
वादळाचं नाव जरांगे पाटील.
वादळाचं नाव जरांगे पाटील जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी, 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 जी.
मराठ्यांचा क्रांती सूर्य अकोले महासंघाचे युवनायक पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांना मराठा समाजामध्ये क्रांती पेरली. मराठा समाजाच्या पोराच्या हातामध्ये दगड होती, मराठा समाजाच्या पोराच्या हातामध्ये पुस्तकं दिली. मन, मेंदू, मनगट, मस्तक सशक्त केलं आणि सशक्त करण्याचं काम युवनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी केले. आणि ही लढाई येऊन पोहोचते मनोज पाटलापर्यंत. मनोज पाटलाचं म्हणणं काय? मराठ्यांचं चार पिढीचं आरक्षण आमच्या चोरांनी खाल्लं. म्हणून मनोज पाटील काय म्हणतात? घरदार लुटलं चोराने, घरदार लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, लुटलं चोरानं, हैराण झालं आमचं जीवन.
हैराण.